यानंतर एक मोठी बातमी बघूयात. संजय राऊतांचं एक वक्तव्य आलंय, ते म्हणजे सर्वाधिक जागा जास्त त्यांचा मुख्यमंत्री असं कोण म्हणतं? विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यात मुख्यमंत्री पदाचा चेहरा द्यावाच लागेल. मुख्यमंत्री पदाचा चेहरा नसेल तर बिन चेहऱ्याची निवडणूक लढता येणार नाही. संजय राऊतांनी थेट संकेत दिलेले आहेत. महाराष्ट्रानं uddhav thackeray यांचं मुख्यमंत्री म्हणून काम पाहिलेलं आहे आणि उद्धव ठाकरेंना सीएम पदाचा चेहरा म्हणून जाहीर करा असे संजय राऊतांचे थेट संकेत. बिन चेहऱ्याचं सरकार अजिबात चालणार नाही. महाविकास आघाडीला जे यश मिळालंय त्यात उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पद जे भूषवलं त्या नेतृत्वाचा परिणाम आहे आणि उद्धव ठाकरेंना सीएम पदाचा चेहरा जाहीर करा असे थेट संकेत संजय राऊत यांचे. महाविकास आघाडी एकत्र असेल तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा पाहावा लागेल आणि बिन चेहऱ्याचं सरकार अजिबात चालणार नाही, त्यामुळे निवडणुकीसाठी सीएम पदाचा चेहरा हा हवाच आणि उद्धव ठाकरेंना सीएम पदाचा चेहरा जाहीर करा असं संजय राऊत यांचं म्हणणं. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. बिन चेहऱ्याचं सरकार अजिबात चालणार नाही आणि निवडणुकीसाठी चेहरा हा द्यावाच लागणार, त्यामुळे उद्धव ठाकरेंना सीएम पदाचा चेहरा जाहीर करा महाविकास आघाडीकडून असं संजय राऊतांचे थेट संकेत. त्यामुळे पुन्हा एकदा मुख्यमंत्री uddhav thackeray अशी इच्छा महाविकास आघाडीची आणि संजय राऊतांची. ऐकूयात संजय राऊत काय म्हणाले. निवडणुकीसाठी सीएम पदाचा चेहरा उद्धव ठाकरेंना जाहीर करा असं संजय राऊत म्हणाले. विधानसभा निवडणुकीसाठी आता मोर्चे बांधणी सुरू आहे. महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये मिळालेलं यश पाहता आता विधानसभेच्या दृष्टीने सुद्धा आशा अपेक्षा उंचावलेल्या आहेत महाविकास आघाडीच्या राज्यामध्ये आणि त्यामुळे आता जोमानं कामाला लागणारे महाविकास आघाडी राज्यामध्ये आणि आता विधानसभा निवडणुकीसंदर्भात आणि एकूणच मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासंदर्भात संजय राऊत यांनी केलेलं हे मोठं विधान थेट त्यांनी संकेत दिलेत. बिन चेहऱ्याचं सरकार हे राज्यात अजिबात चालणार नाही, त्यामुळे uddhav thackeray यांचा यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून जाहीर करा असं संजय राऊत म्हणाले. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आहेत आपल्यासोबत. प्रणाली, काय यातून अर्थ काढायचा संजय राऊतांच्या वक्तव्याचा?
नक्कीच.